बिहारमधील बुद्धगया हे जगभरातील बौद्ध आणि त्याचबरोबर बुद्धांचं तत्त्वज्ञान मानणाऱ्या, बुद्धांची शिकवणूक मानणाऱ्या आणि बुद्ध तत्त्वज्ञानाला मानणाऱ्या प्रत्येकासाठी अत्यंत पवित्र स्थळ आहे. याच ठिकाणी राजपुत्र सिद्धार्थ गौतमांना अतिशय खडतर प्रवासानंतर ज्ञानप्राप्ती होऊन बुद्धत्व प्राप्त झालं होतं. याच ठिकाणी बुद्धांनी प्रतिपादन केलं होतं की जगातील अंतिम सत्य हे चार आर्य सत्य असून आर्य अष्टांगिक मार्गानेच व्यक्तीला निब्बाण म्हणजेच मोक्ष प्राप्त होऊ शकते. बुद्धांच्या काळी बोधगयेला उरुवेला म्हणून ओळखलं जायचं आणि हे उरुवेला निरंजना नदीकाठी वसलेलं होतं. आज या नदीला फाल्गू नावाने ओळखलं जाते. साधारणतः इसवी सन पूर्व दोनशे पन्नास मध्ये सम्राट अशोकाने त्याच्या राज्याभिषेकाच्या अकराव्या वर्षी येथे येऊन बोधिवृक्षाला वंदन केलं होतं आणि या जागेचं महत्त्व ओळखून, त्याचं पावित्र्य ओळखून सम्राट अशोकाने या जागेसाठी एक लाख सोन्याच्या मोहरा देऊन तेथे विहाराच्या बांधकामास सुरुवात केली होती. त्याचबरोबर तेथे असलेल्या बोधिवृक्षाचं चांगल्या पद्धतीने जतन व्हावं, त्याला कुणी इजा पोहोचवू नये यासाठी त्या बोधिवृक्षाला दहा फूट उंचीच्या भिंता किंवा संरक्षण भिंत बांधल्या होत्या. त्याचबरोबर त्याने बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली त्याच ठिकाणी कलाकृतीने सजलेले चकाकणारे एक वज्रासन सुद्धा बनविले होते. आणि त्या विहाराच्या पूर्वीकडे ज्या ठिकाणी तथागत बुद्धांनी चंक्रमण केले होते त्या ठिकाणी बावीस प्रकारचे वेगवेगळे दगड ठेवून त्या दगडांवर धम्मलिपीमध्ये अ ते ट अशा पद्धतीची मुळाक्षरं लिहिली होती अथवा कोरून ठेवली होती. सम्राट अशोकाने केलेल्या या सर्व कामांचा उल्लेख त्याच्या आठव्या शिलालेखात आढळून येतो. त्याचबरोबर सांची येथील स्तूप क्रमांक एकच्या तोरणावर आणि भारहूत येथील एका स्तूपाच्या पट्टीवर सुद्धा याचे पुरावे आढळतात. खरं तर अठराशे त्रेसष्ट मध्ये अलेक्झांडर कनिंघम याने मेजर मीड याला बुद्धगया येथे उत्खनन करायला सांगितले. त्यानंतर अठराशे ऐंशी मध्ये बंगालचा लेफ्टनंट गव्हर्नर ॲशली इडन याने बेगलर नावाच्या व्यक्तीला बोधगया येथील विहाराचं संवर्धन करायला सांगितलं आणि त्यावेळी त्या उत्खननामध्ये अनेक प्राचीन नाणे, शिल्प, शिलालेख, अनेक स्तंभ सापडले जे आजही बोधगया महाबोधी महाविहाराच्या इतिहासावर प्रकाश टाकतात. सिंहली भिक्खू बोधिरक्षित यांच्या शिलालेखाहून सुद्धा आपल्याला लक्षात येते की महाबोधी महाविहाराला सर्वात प्राचीन आणि सर्वात पहिली भेट सिंहली भिक्खू चुल्ल तिस्स यांनी इसवी सन पूर्व शंभरमध्ये दिली होती. सम्राट अशोकाने निर्माण केलेल्या वज्रासनाच्या पायथ्याशी सापडलेल्या अनेक सोन्या चांदीच्या नाण्यांवरून लक्षात येते की इसवी सन एकशे चाळीसमध्ये कनिष्काचा मुलगा राजा हुविष्का यांनी या महाविहाराचा जीर्णोद्धार केला होता. त्याचबरोबर या सर्व गोष्टींची खात्री वज्रासन आणि तथागत बुद्धांच्या मूर्तीच्या पायथ्याशी सापडलेल्या इंडोस्किथियन शिलालेखामध्ये सुद्धा मिळते. त्यापुढे जाऊन या विहाराचं तपशीलवार वर्णन चीनी भिक्खू फाई यांच्या साहित्यात आढळते, ज्याने इसवी सन तीनशे नव्याण्णव ते चारशे नऊच्या दरम्यान या विहाराला दोनदा भेटी दिल्या होत्या. सम्राट अशोकाने निर्माण केलेल्या वज्रासनाच्या बिलकुल खाली अनेक सोन्या चांदीच्या वस्तू, रत्नजडित वस्तू मिळाल्या, ज्या आजही ब्रिटनच्या म्युझियममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. इसवी सन चौथ्या शतकाच्या पूर्वार्धात श्रीलंकाचा राजा मेघवन याचा भाऊ बुद्धगयाला आला होता. मात्र त्याला कुठेच राहण्यासाठी ठिकाण मिळत नव्हतं किंवा तशा पद्धतीची उपलब्धताच नव्हती आणि त्याने आपल्या भावाला हे सर्व सांगितलं. तेव्हा श्रीलंकेचा राजा मेघवन याने मुख्य महाविहाराच्याच बाजूला महाबोधी विहार बांधली, जेथे सर्वांनाच प्रवेश होता. या महाबोधी विहाराच्या दारावर एक पितळी पट्टी होती, ज्यावर लिहिलेलं होते की प्रत्येकाला कुठल्याही अटीविना मदत करणे हे बुद्धांचे सर्वश्रेष्ठ विचार होत. नंतर कालांतराने हेच महाबोधी विहार एक बौद्ध विद्यापीठ म्हणून नावारूपाला आलं, ज्याचं शैक्षणिक स्तर हे नालंदा तक्षशिला विद्यापीठासारखाच होता. ह्युएनसांग याने बौद्धगयाचं आणि तेथील महाबोधी विहाराचं वर्णन करताना म्हटलं होतं की यामध्ये सहा मोठी विहारं होती, तीन मजली टेहळणी बुरुज आणि संपूर्ण विहाराला सुरक्षेसाठी चाळीस फूट उंच भिंत होती. आतमध्ये तथागत बुद्धांची सोनं आणि चांदीची मूर्ती होती व ती रत्नजडित होती. त्या काळी तेथे जवळपास एक हजार भिक्खूंचे वास्तव्य होते. याच विहारात जगप्रसिद्ध बौद्ध आचार्य बुद्धघोष यांनी श्रीलंकेला जाण्यापूर्वी अठ्ठसालिनी व ज्ञानोदय, जो आता नष्ट झालाय, तो लिहिला होता. चिहुन, हुआनशौ, धर्मशाला, रत्नवज्रा हे काही प्रसिद्ध भिक्खू याच विहारात होऊन गेले. येथे उत्खनन करताना कनिंघम यांना एका विहाराचा परिसर दोन हजार फूट लांब आणि एक हजार फूट रुंद दिसला होता व त्याची भिंत नऊ फूट जाड होती. हे महाबोधी विहार तेराव्या शतकापर्यंत सुरू होते. नंतर ते लयास गेले. आजही त्याचे उरले सुरले अवशेष आपल्याला तिथे पाहायला मिळतात. पुढे जाऊन इसवी सन सहाशेमध्ये राजा शशांकने बोधगया येथील बोधिवृक्ष आणि बुद्धांची मूर्ती तोडण्याचा आदेश दिला होता. त्याने बंगाल प्रांतातील अनेक बुद्धविहार आणि स्तूप तोडून टाकले होते. मात्र अतिशय चतुराईने शिताफीने कामरूपचा राजा भास्कर वर्मन याने बुद्ध प्रतिमा आणि बोधिवृक्ष त्याच्या विश्वासू मंत्र्यामार्फत वाचविला आणि साधारणतः इसवी सन सहाशे वीसमध्ये बोधिवृक्षाभोवती चोवीस फूट उंचीची मोठी भिंत बांधली. इसवी सन सहाशे सदोतीसमध्ये ह्युआनसांगने महाबोधी महाविहाराला भेट दिली. त्याच्या अनेक लेखांमध्ये उल्लेख आढळतो की तेथे असलेला प्रवेशद्वार व भव्य मंडप हा त्या काळचा ब्रह्मदेशचा राजा साडो याने बांधला होता. ह्युआनसांगच्या भेटीच्या आधी येथील फाल्गू म्हणजेच निरंजना नदीला मोठा एक पूर आला होता. त्या पुराचं पाणी आणि वाळू पूर्णपणे विहारात पसरली होती. महाविहारात अक्षरशः अडीच फूट उंच वाळू साचली होती व त्यात वज्रासन देखील दाबले गेले होते. ह्युआनसांगने वर्णन केलेल्याप्रमाणे महाबोधी महाविहार एकशे सत्तर फूट उंच होते व संपूर्ण बांधकाम प्लास्टर केलेल्या लाल रंगाच्या निळसर छटा असलेल्या विटांनी बनविले होते. महाविहाराच्या भिंतीवर अनेक ठिकाणी कोनाडे केले होते व त्यात सोन्याचा मुलामा असलेल्या बुद्धांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या. महाविहाराच्या पूर्वेला तीन मजली मंडप होता व त्याच्या आतील भिंतीवर सोन्या चांदीने सजवलेली कलाकुसर होती. महाविहाराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अवलोकितेश्वर आणि मैत्रेयाच्या दहा फूट उंच मूर्त्या होत्या. बोधिवृक्षाच्या भोवतीसुद्धा एक मोठ्या प्रमाणात संरक्षण भिंत होती. तथागत बुद्धांच्या बुद्धगयातील सातव्या आठवड्यातील वास्तव्यात त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचा संपूर्ण वेळ ध्यान मग्नतेत घालविला होता त्या त्या प्रत्येक ठिकाणी सम्राट अशोकाने सुंदर कोरीव स्मृतीतळ बांधले होते. या व्यतिरिक्त अशोकाने अनेक ठिकाणी स्तूप बांधली, ज्या सुजाताने बुद्धांना त्या ठिकाणी खीर दिली. कश्यप बंधूंनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली व मातीपोसक जातकाचे ठिकाण या सर्व गोष्टींचा समावेश आहे. अशा प्रकारची सर्व स्तूप जवळजवळ अठराव्या शतकापर्यंत अस्तित्वात होती. मात्र पुढे जाऊन महंतांच्या सूचनेनुसार येथील गावकऱ्यांनी हे स्तूप पोखरून तेथील विटा काढून आपली घरं बांधण्यास सुरुवात केली. पुढे कनिंगहमला उत्खनन करताना अनेक लाखेच्या मूर्ती सापडल्या. महाबोधी महाविहाराच्या संवर्धनाचे काम अनेक राजांनी आणि असंख्य अनामिक दानदात्यांनी केले. त्याकडे महाविहाराभोवती जे नक्षीदार कुंपण अशोकाने बांधले होते त्यावर अनेकांनी शिलालेख कोरून ठेवले. एका शिलालेखात एका दानदात्याने अडीचशे दिनार दान दिले होते याचा उल्लेख आढळतो. त्याचबरोबर महाविहार रोज दीपपूजनासाठी आणि त्यासाठी लागणाऱ्या तुपासाठी तीनशे गाय महाविहाराला अनेकांनी दान दिल्या होत्या, या सुद्धा पुरावा आपल्याला तिथे आढळून येतो. जवळजवळ सातव्या शतकात ईद सिंगने महाविहाराला भेट दिली आणि त्याने वर्णन केल्याप्रमाणे अनेक व्यापारी आणि राजांनी महाबोधी महाविहाराच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी अनेक गावं सुद्धा भेट दिली होती, दान दिली होती. त्यापुढे इसवी सन दहाव्या शतकात महाबोधी महाविहाराला चीन, श्रीलंका, तिबेटच्या अनेक भिक्खूंनी भेटी दिल्या. इसवी सन नऊशे चौसष्टमध्ये तीनशेपेक्षा जास्त भिक्खू चीनमधून महाबोधी महाविहारास भेट देण्यासाठी आले होते. त्यावेळी चीन सम्राट ताईन सिंग याने बोधिवृक्षाच्या खाली स्तूप बांधण्यासाठी दान दिलं होतं. महाबोधी विहाराच्या उत्तरेकडील सज्जाकडे जाण्यासाठी जो जिना आहे त्याच्या वरच्या बाजूला तथागत बुद्धांची एक भव्य मूर्ती कोरण्यात आली आहे. तिच्या दोन्ही बाजूला अवलोकितेश्वर आणि मैत्रेच्या मूर्त्या आहेत. तेथील शिलालेखावरून कळते की ही मूर्ती भिक्खू वीरेंद्रने दहाव्या शतकात दान दिली होती. त्यानंतर इसवी सन पस्तीस ते एक हजार एकोणऐंशी या कालखंडाच्या दरम्यान ब्रह्मदेशच्या राजाने महाबोधी महाविहाराच्या दुरुस्तीसाठी, त्याच्या मरम्मतसाठी मोठ्या प्रमाणात दान दिलं होतं. चीनी भाषेतील सर्वात प्राचीन शिलालेख येथील एका दगडावर सापडला, ज्यावर तथागत बुद्धांच्या सात मूर्त्या कोरलेल्या आहेत. सध्या हा दगड इंडियन म्युझियम कोलकाता येथे आपल्याला अजूनही पाहायला मिळेल. इसवी सन एक हजार अकरामध्ये दीपंकर श्रीजना, ज्याला अतिसा म्हणून ओळखलं जाते, त्याची दीक्षासुद्धा इथेच झाली होती. येथील महाविहारात दोन वर्षे राहून त्याने बौद्ध आचार्य सिलरक्षिता यांच्याकडून विनय शिकून घेतला होता. त्यानंतर अकराव्या शतकाच्या पूर्वार्धात परत महाबोधी महाविहाराला डागडुगीची दुरुस्तीची गरज भासली. तेव्हा ब्रह्मदेशचा राजा किजिठ्ठा याने जहाज भरून सोने, चांदी, मौल्यवान जवाहरे बुद्धगयेत पाठवून दिली. अकराव्या शतकातील एका शिलालेखाद्वारे ही सर्व माहिती आजही उपलब्ध आहे. इसवी सन बाराशे तीसमध्ये शिवलिंगचा राजा अशोकवल्ला याने त्याचे गुरु पंडित मुशाला आणि चट्टोपादी यांच्या सांगण्यावरून येथे एक विहार बांधले. याच दरम्यान कामराजचा राजा पुरुषोत्तम सिंह याने आपल्या नातवाच्या स्मृतिप्रित्यर्थ एक विहार बौद्धगयेस बांधले. बांधकामाच्या देखरेखीसाठी राजाने भिक्खू धर्मरक्षित यांची नेमणूक केली होती.
सर कनिंघम यांना सापडलेल्या एका शिलालेखात ही सर्वची सर्व माहिती आपल्याला मिळते आणि ती आजही उपलब्ध आहे. मात्र त्यावेळी बोधगयेतील महाबोधी महाविहाराला भेट देणे हे या जगातील संपूर्ण बौद्ध राष्ट्र आणि त्यामधील लोकांना शक्य नव्हतं, कारण साधनांची कमतरता होती, प्रतिकूल प्रवास होता आणि त्याचबरोबर भारतातील मुस्लिम राजे व त्यामुळे उद्भवलेली युद्धजन्य परिस्थिती यामुळे बुद्धगया येथील लोकांचा ओढा कमी झाला. यावर मात करण्यासाठी अनेक बौद्ध देशातील राजांनी बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचं मोजमाप घेऊन आपल्या राज्यात महाबोधी महाविहाराच्या प्रकृती निर्माण करण्यास सुरुवात केली. तशाच पद्धतीचे विहार बांधायला सुरुवात केली. आजही महाबोधी विहार येथील वास्तू, तिथे सापडलेल्या अनेक वस्तू आणि अनेक साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार सिद्ध होते की महाबोधी महाविहार हे बौद्धांचं होतं आणि त्यांच्या ताब्यातच देणं गरजेचं आहे. महाबोधी महाविहाराचे मुख्य संरक्षक होऊन गेलेले बिपिन बिहारी बॅनर्जी म्हणाले होते की या महाविहारात कोणी हिंदू पूजा करत नाही. मीही शक्यतो महाविहारात जात नाही, कारण मी हिंदू आहे आणि माझा धर्म मला तसे करण्यास मनाई करतो. मी बुद्धांची मूर्ती खाली ठेवलेली पाहिलेली आहे. नुकतेच सुट्टीवरून आल्यानंतर मी बुद्धांच्या मूर्तीला भगवे कापड गुंडाळलेले पाहिले. तसेच मूर्तीच्या कपाळावर लाल रंग लावण्यात आला होता व तेथे एक ब्राह्मण पुजारी पूजा करत दिसला. यापूर्वी कधीही कोणीही ब्राह्मण येथे येऊन पूजा करत नव्हता. सिंहली बौद्ध भिक्खू महातली सुमंगला यांनी लिहून ठेवलंय की धम्मपालाबरोबर ज्या दिवशी मी महाविहारात होतो तेव्हा महंतांच्या लोकांनी बुद्धमूर्ती काढून घेतली. त्यावेळेस आम्ही कुठलाही प्रतिकार केला नाही. मात्र ही जपानवरून आलेली मूर्ती असून तिचा सन्मान करणे योग्य आहे असे म्हटले. त्यावेळेस काही लोक धम्मपालवर सुद्धा धावून गेली होती. बोधगयामधील एक डॉक्टर हरिदास चॅटर्जी आहेत. ते म्हणतात की अठराशे त्र्याहत्तरमध्ये मी पहिल्यांदा महाबोधी महाविहाराला पाहिले होते. नंतर त्याची डागडुगी झाल्यानंतर देखील पाहिले. मी तेथे केवळ बौद्ध लोक व भिक्खू येताना पाहिले आहेत. ते तेथे मेणबत्ती व धूप जाळतात. तेथे कोणी हिंदू कधीच जात नाही. नंतर तेथील महत्त्वपूर्ण जमीनदार बाबू दुर्गाशंकर भट्टाचार्य म्हणाले होते, मी बुद्धगया येथील महाबोधी विहार अनेक वेळा पाहिले आहे. तेथे बुद्धमूर्ती जवळ अनेक बौद्ध कपडे, पैसे दान देताना पाहिले आहे. सध्याच्या महंतांनी बर्माच्या राजाने महाबोधी महाविहाराला दान दिलेले अनेक सोन्या चांदीच्या वस्तू स्वतःजवळ ठेवल्या आहेत. हे मला महंतांच्या एका शिष्यानेच सांगितले व जेथे ठेवल्या ती खोली देखील त्यांनी मला दाखविलेली आहे. बोधगयातील जिल्हा शाळेचे मुख्याध्यापक पंडित गंगाधर शास्त्री म्हणाले होते की महाबोधी महाविहार हे बौद्धांचे स्थान आहे, हिंदूंचे नव्हे. मी हे महाविहार फक्त बाहेरून पाहिले आहे, कारण माझे धर्मशास्त्र मला तिथे जायला परवानगीच देत नाही. तिथे गेलो तर मला प्रायश्चित्त घ्यावे लागेल किंवा करावे लागेल. नंतर पुढे आपल्या एकशे दोन पानांच्या निकालपत्रात डी जे मॅकफेरसन यांनी जयपाल गिरी, महेंद्र गिरी, बिमल देवगिरी आणि आणखीन दोघे जणांना I P सीच्या कलम दोनशे पंच्याण्णव, दोनशे शहाण्णव आणि दोनशे सत्त्याण्णव अन्वये दोषी धरत प्रत्येकाला एका महिन्याचे साधा कारावास व शंभर रुपये दंड दिला होता. हा खटला खूप गाजला. न्यायालयातील साक्षी दरम्यान झालेल्या प्रश्न उत्तरावरून एक अधोरेखित झाले की बोधगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्धांचेच असून तेथे हिंदू महंतांचे अनधिकृत कब्जा केलेला आहे. मात्र ते महंत तिथेच थांबले नाही. त्यांनी बोधगया न्यायालयाच्या विरुद्ध कोलकाता उच्च न्यायालयात अपील केली आणि तिथे झालेली सर्व शिक्षा माफ करून घेतली. जेव्हा लॉर्ड कर्झन व्हाईसरॉय झाला तेव्हा बर्मी लोकांच्या एका शिष्टमंडळाने त्याला विनंती केली की बोधगया येथील बोधिवृक्ष आणि महाबोधी विहार या महंतांच्या ताब्यातून सोडून बौद्ध लोकांच्या अधीन करावं, त्यांना सोपविण्यात यावं. या प्रकरणात कर्झनने लक्ष घातलं आणि एकोणावीसशे तीनमध्ये तो बोधगयाला आला. यावेळेस त्यांनी महंताची भेट घेतली. कर्झन यांनी त्याला विचारले की तू तर हिंदू आहे, बुद्धविहारावर कब्जा का केला आहेस? काय या बुद्धांची पूजा तू करतो? महंत म्हणाला की बुद्धांना तो विष्णूचा अवतार मानतो. यावर कर्झन म्हणाले, तू तर शैवपंथी आहेस, वैष्णवपंथी नाहीस. यावर महंत निरुत्तर झाला. कर्झन याची खारती पटली आणि त्याने म्हटलं की या महाबोधी महाविहाराचा पूर्णपणे ताबा हा बौद्ध लोकांना देऊन द्यावा. मात्र यात जास्त घाई करूनही चालणार नव्हते, हे कर्झन पूर्णपणे ओळखून होता. भिक्खू धम्मपाल यांनी पुरोगामी हिंदूंचे मन वळविण्याचा अनेकदा प्रयत्न केला. एकोणावीसशे बावीस साली गया येथे भरलेल्या भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनात महाबोधी सोसायटीतर्फे महाविहाराच्या संपूर्ण माहितीची पुस्तिका वाटली व महाविहाराच्या ताब्यासंबंधी मागणी केली. बर्मी शिष्टमंडळाने देखील आग्रहाची मागणी केली. अधिवेशनात ठराव मंजूर झाला आणि एक समिती स्थापन करण्यात आली. तिचे प्रमुख होते राजेंद्र प्रसाद. आणखी एक सदस्य होते ज्यांचे नाव होते स्वामी दामोदरदास. त्यांनी नंतर बौद्ध धर्म स्वीकारला व राहुल सांस्कृतायन म्हणून ते पुढे प्रसिद्ध झाले. एकोणावीसशे पंचवीसमध्ये या समितीने अखिल भारतीय काँग्रेस आणि हिंदू महासभा यांनी एकत्रित येऊन हा प्रश्न सोडवावा अशा पद्धतीचा निर्णय घेतला. त्यानुसार हिंदू महासभेच्या चार हजार सदस्यांपुढे धम्मपाल यांनी आपली भूमिका मांडली. या परिषदेत एक ठराव पारित करण्यात आला, तो म्हणजे महाबोधी महाविहारात पूजेचा संपूर्ण हक्क बौद्धांना देण्यात यावा व महाविहार महासमितीमध्ये त्यांचा सहभाग करून घ्यावा. बर्मी सदस्य उटो की यांनी एक बिल मांडून भारत, श्रीलंका आणि बर्मा येथील बौद्धांना या समितीत स्थान असावे असे सुचविले. महंतांनी या सर्व गोष्टीच नकार दर्शविला. महाबोधी विहाराचा ताबा देण्यास सुद्धा नकार दिला. अनेक दशकांनी धावपळ, वार्धक्य, खालावलेली तब्येत आणि महाबोधी महाविहार प्रकरणी निघत असलेला तोडगा यामुळे अनागरिक असलेले धम्मपाल पूर्णपणे खचून गेले होते. इसवी सन चौदाशे बावन्नमध्ये तिबेटमध्ये बोधगयातील महाबोधी महाविहाराच्या प्रतिकृती असलेलं एक विहार स्तूप बांधण्यात आलं. त्यामध्ये आजही लामाच्या वस्तू ठेवलेल्या आहेत, त्यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इसवी सन चौदाशे बहात्तरमध्ये पेगूचा राजा धम्मचेतिया याने कारागीर पाठवून महाबोधी विहाराच्या संपूर्ण रचनेचा आराखडा तयार केला आणि अतिशय सुंदर आणि भव्य असे महाविहार त्याने तेथे बांधले. त्यानंतर इसवी सन चौदाशे अठ्याहत्तरमध्ये थायलंडचा राजा तिलोक राजा याने महाबोधी महाविहाराच्याच धर्तीवर महाबोधरामा वॉटजेट यॉट नावाचे एक महाविहार बांधले. त्यांनी खास श्रीलंकेवरून बोधिवृक्षाच्या झाडाचे रोपटे आणून बांधलेल्या महाविहाराच्या बाजूला लावले. एवढेच नव्हे तर बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराच्या संपूर्ण परिसराची त्याने चाचपून निरीक्षण केले आणि महाबोधी महाविहाराच्या मूळ आकाराची प्रतिकृती बनवली. पुढे जाऊन सोळाव्या आणि अठराव्या शतकाच्या दरम्यान चियांग राई येथे महाबोधी महाविहाराचीच प्रतिकृती असलेले मोठे एक स्तूप बनविण्यात आले. सोळाव्या शतकात नेपाळवरून एक उपासक महाबोधी महाविहाराला भेटण्यासाठी आला आणि तेव्हा त्याने महाबोधी महाविहाराचा नकाशा बनविला आणि त्यानंतर नेपाळमधील पाटण येथे महाविहाराची प्रतिकृती साकारण्यात आली. एकोणावीसशे चौतीसच्या भूकंपामध्ये ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानंतर तिथे पुन्हा तशाच प्रकारची प्रतिकृती आजही उभारलेली आपल्याला पाहायला मिळेल. सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये चीनमध्ये पहिल्यांदा महाबोधी महाविहाराच्याच आकाराचं एक विहार चीनमधील उताझू पेकिंग या शहराच्या लगत बनविण्यात आले, जे आजही तशाच्या तशा परिस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बदलत गेलेल्या अनेक परिस्थितीमुळे परदेशी भिक्खू आणि परदेशी लोकांचा बोधगयेकडे, महाबोधी महाविहाराकडे असलेला ओघ थोड्याफार प्रमाणात कमी झाला. महाबोधी विहार तर ओस पडले होते व महाबोधी विहारात अगदीच थोडे भिक्खू शिल्लक राहिले होते. कालांतराने तेही निघून गेले. सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात शैवपंथीय गोसावी घमंडगिरी बोधगयेला जाऊन राहिला. हळूहळू त्याचा शिष्यवर्ग वाढायला लागला. स्वतःला महंत म्हणून घेणाऱ्या या घमंडगिरीने महाबोधी महाविहाराच्या जवळ व महाबोधी संघरामाच्या परिसरात आपला आश्रम स्थापन केला. महाबोधी महाविहारातील काही बुद्धमूर्ती त्याने आणून आपल्या आश्रमात ठेवल्या आणि देवदेवतांच्या मूर्ती म्हणून त्यांची पूजा अर्चना करायला लागला. पुढे जाऊन तेथील महंत अत्यंत ताकदवर होऊ लागले, अत्यंत श्रीमंत होऊ लागले. महाबोधी महाविहार हे स्वतःच्याच मालकीचे आहे अशा थाटात ते वागू लागले. देखभाल विना महाबोधी महाविहाराची रजा जाऊ लागली. महाविहारातील अनेक बुद्ध आणि बोधिसत्वाच्या प्रतिमेचे पूजन हिंदू देवदेवता म्हणून व्हायला लागले. सतराशे नव्वदमध्ये अनेक ब्रिटिश चित्रकार, प्रवासी, सर्वे करणारे, आर्किटेक्ट, पुरातत्वशास्त्रज्ञ बुद्धगयेला येऊन भेटी देऊ लागले. यामध्ये जगप्रसिद्ध चित्रकार विलियम आणि थॉमस डॅनियल हे होते, ज्यांनी महाबोधी महाविहाराचे त्यावेळेसचे चित्र काढून ठेवलेले आहेत आणि जे आजही आपल्यासाठी उपलब्ध आहेत. अठराशे अकरामध्ये ब्रिटन सरकारने फ्रान्सिस बुकनान यांना बिहार प्रांत आणि बुद्धगयेच्या सर्वेसाठी बोलावले. फ्रान्सिस साहेबांनी त्यावेळच्या बुद्धगयेचा तपशीलवार वर्णन केले. मात्र ह्युआन सांगने इसवी सन सहाशे बत्तीसमध्ये वर्णन केल्याप्रमाणे ते नव्हते. महाबोधी महाविहारातील सोने, चांदी, हिरे, सुंदर कोरीव मूर्ती, व वेलबुट्टी, आतील कोरीव लाकूड काम यापैकी काहीच दिसलं नाही, आढळलं नाही. बुकणाऱ्यांना महाविहाराचे कोसळलेले मजले, महंताने व इतर लोकांनी अनेक स्तूपांना खोदून त्याच्या विटांनी आश्रम आणि घरे बांधल्याचे दिसले. महंताने महाविहाराच्या भोवतालचे कोरीव स्तंभ काढून शेजारीच पाच पांडव नावाचे मंदिर बांधले होते. वज्रासना शेजारी ठेवलेला दगड, ज्यावर बुद्धांचे पदचिन्ह साकारले होते, तो दगड महंतांच्या मंदिरात विष्णुपद म्हणून ठेवण्यात आल्याचं त्याला दिसलं. पुढे जाऊन अठराशे सत्तेचाळीसमध्ये कॅप्टन मार्खम किटो याने सर्वात पहिल्यांदा येथे उत्खनन केले. सम्राट अशोकाने बसवलेल्या काही कुंपपट्टी व अनेक शिल्प त्याला सापडली. त्यातील अनेक भारतातील विविध संग्रहालयात आजही त्याने ते पाठवून दिलेले आहे आणि तशाच पद्धतीचे ते आपल्याला आढळतात. अठराशे एकसष्टमध्ये सर अलेक्झांडर कनिंघम याच्या सूचनेनुसार मेजर मीड यांनी उत्खनन केले. मुख्य महाविहारात संपूर्ण डबर साचले होते व पावसाळ्यात सगळीकडे पाणी साचले होते. अठराशे शहात्तर साली सर रिचर्ड टेम्पल यांनी अनेक बुद्धमूर्ती बुद्धगयेच्या परिसरात विखुरलेल्या दिसल्या, त्याला ते आढळल्या. अठराशे शहाऐंशीमध्ये Sir Edwin Arnold the of एशियाचे लेखक आहेत, यांनी बुद्धगयेची स्थिती पाहून त्यांना धक्काच बसला आणि श्रीलंकेत गेल्यानंतर त्यांनी तेथील बौद्धांना हे महाविहार पुनश्च नूतनीकरण करावे अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. अठराशे एक्क्याण्णवमध्ये श्रीलंकेचा एक तरुण बौद्ध आणि त्याचा मित्र जपानी बौद्ध भिक्षू कोझेन गुणरत्न हे गयावरून बुद्धगयेला येत असताना त्यांना वाटेत अनेक तोडलेल्या बुद्ध प्रतिमा दिसल्या. बुद्धगयेतील स्थिती तर आणखीन दयनीय झाली होती. धम्मपालाला महाबोधी महाविहाराच्या अनेक कोरीव प्रतिमा गावातीलच घरांच्या भिंतीवर आढळल्या. त्याचबरोबर विहिरीवर सुद्धा प्लास्टर केलेल्या दिसल्या. काही बुद्धमूर्ती विहिरीतील पाण्यात काढण्यासाठीच्या दोरीला वजन म्हणून आजही वापरल्या जात होत्या. पुढे जाऊन भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये बुद्धगया मंदिर कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास करण्यात आला, जो कायदा आजही अन्यायकारक आहे, जो कायदा अजूनही महाबोधी महाविहार बौद्ध लोकांच्या ताब्यात मिळू देत नाही आहे. आजही या कायद्याच्या प्रमाणे या महाबोधी महाविहारावर हिंदू लोकांचं प्रस्थ आहे, ब्राह्मण लोकांचं प्रस्थ आहे, अजूनही ते बौद्ध लोकांच्या ताब्यात नाही आहे. खरोखरच एवढा सर्व इतिहास असताना, दहा दहा सर्व गोष्टींचे पुरावे असताना की महाबोधी महाविहार हे बुद्धांचं आहे आणि ते बौद्ध लोकांच्याच ताब्यात जावं, तरीसुद्धा या गोष्टीसाठी आजही मागील वीस पंचवीस दिवसापासून संपूर्ण भारतभरातील भिक्खू, भारताबाहेरील भिक्खूसुद्धा महाबोधी महाविहार बोधगया येथे उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहे. आपण सर्वांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. भारतभरात मोठं आंदोलन उभं करून चला लवकरात लवकर आपलं महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात घेऊ. आजच्यासाठी एवढंच. आशा आहे की या सर्व गोष्टी सर्वांच्या कामाच्या असतील. हा संपूर्ण इतिहास तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, पुढील महत्त्वपूर्ण माहितीसह भेटू. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.